तर आज आपण मस्त अशी खुसखुशीत आणि कमी तेलकट शेव कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही शेव अतिशय सोप्या पद्धतीने आज मी बनवलेली आहे. ही शेव कशी बनवायची, ह्या शेवीला किती साहित्य आणि प्रमाण कसं घ्यायचं आहे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही शेव अतिशय कुरकुरीत लागते, संपेपर्यंत कुरकुरीत राहते, अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही शेवीचा आवाज ऐकू शकता आणि अजिबात तेलकट नाही, बघू शकता हाताला बिलकुलही तेल लागलेलं नाही, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत ही शेव तयार होते, पाहू शकता. आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल की ही शेव किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. शेव बनवताना बऱ्याचदा काय होतं, शेव अतिशय तेलकट होते, नंतर ती मऊ पडते किंवा कडक कडक अशी तयार होते, कुरकुरीत खुसखुशीत तयार होत नाही. शेव बिलकुलही तेलकट न होण्यासाठी आणि खुसखुशीत कुरकुरीत होण्यासाठी साहित्य आणि प्रमाण खूप गरजेचं असतं. त्यामुळे मी साहित्य आणि प्रमाण कसं घ्यायचंय हे पुढे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchenमध्ये खूप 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 स्वागत. तर आज आपण मस्त अशी कुरकुरीत लसूण शेव कशी बनवायची ते पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, दिवाळीच्या फराळामध्ये आपण शेव बनवतो तर शेव भरपूर अशी प्रमाणात तेलकट होते, जास्त तेल पिते आणि कडक देखील होते. आज मी तुमच्याशी अतिशय सोप्या पद्धतीने खुसखुशीत कुरकुरीत शेव कशी बनवायची हे सांगितलेलं आहे. दिवाळीच्या फराळामध्ये कोणतीही रेसिपी आपल्याला बनवायची असेल त्या रेसिपीचं साहित्य आणि प्रमाण योग्य असेल तर ती रेसिपी हमखास चांगली येते, अजिबात फसत नाही. तर आज पण मी तुमच्याशी प्रमाणबद्ध अशी शेवची रेसिपी शेअर केलेली आहे. तर आज आपण लसूण शेव कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. साहित्य आणि प्रमाण पाहूयात.
तर इथे लसूण शेव बनवण्यासाठी मी इथे चार वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर हे बेसन पीठ पाचशे ग्रॅम आहे. पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणात तिखट लसूण शेव कशी बनवायची ते पाहतोय. बेसन पीठ एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे वाटी मोठी असेल छोटी असेल तर पीठ कमी जास्त भरू शकतं. तुमच्या घरामध्ये जर वाटी मोठी असेल तर तुमच्या दोन देखील वाट्या भरू शकतात किंवा तीन देखील. रेसिपीसाठी जे काही साहित्य लागतं मला ते मी ह्याच वाटीने मोजून मापून घेते आणि त्याच वाटीने मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याचं वजनी प्रमाण म्हणाल तर एकशे पंचवीस ग्रॅम हे पीठ आहे. तुम्ही शेव बनवताना तांदळाचं पीठ नक्की टाका. तांदळाच्या पिठाने त्या खूप छान अशी शेव तयार होते, कुरकुरीत, अगदी कमी तेलकट शेव तयार होते. इथे शेव तयार करण्यासाठी पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर पीठ तयार करण्यासाठी एक बाउल घेतलेला आहे आणि बाउलवरती आपल्याला चाळण ठेवून घ्यायची आहे. कधी पण शेव तयार करताना बेसन पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे. तर आपण हे आता चार वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर हे आता आपण चाळून घेऊया.
त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला मोहन घालून घ्यायचं आहे तेलाचं. तर मी इथे एका तडका पॅनमध्ये तेल असं कडकडीत तापून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे एकूण चार वाट्या पीठ आहे, म्हणजे तीन वाट्या बेसन पीठ आणि एक वाटी तांदळाचं पीठ आहे. तर चार वाट्यासाठी आपल्याला इथे, तर मी तुम्हाला चमचा दाखवते, पाहू शकता इथे पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्यानेच आपल्याला इथे चार चमचे तेल मोजून घ्यायचं आहे. जास्तीचं मोहन घालायचं नाही, नाहीतर शेव तेल सोऱ्यामध्ये हवा तयार होणार नाही आणि आपली शेव करताना मध्येच तुटणार नाही, एकसारखी गोल गरगरीत आपली शेव तयार होईल. तर ते पाहू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सोऱ्या व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला झाकण लावायचंय. आता आपण शेव तयार करून घेऊयात. तर इथे शेव बनवण्यासाठी मी अगोदरच तेल तापून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. शेव तळताना गॅस मीडियम ठेवायचा, ठेवा ना जास्त फुल ठेवायचा आहे ना जास्त कमी ठेवायचा आहे. आणि तेल असं मीडियम तापून घ्यायचं आहे, जास्त कडकडीत अजिबात तेल तापून घ्यायचं नाही. आपण आता शेव तयार करून घेऊयात.
तर मी ते तेलामध्ये शेव सोडून घेतलेली आहे. तेलामध्ये शेव सोडल्या सोडल्याबरोबर कधीच पलटायची नाही, एक साईड पूर्ण तळून द्यायची आहे आणि मगच आपल्याला शेव पलटी करून घ्यायची आहे. तर इथे एक ते दीड मिनिट झालेला आहे. मी तेलामध्ये शेव सोडून घेतली होती, ते एक साईड पूर्ण ह्याची तळून झालेली आहे. आपण आता ही पलटी करून घेऊया. पाहू शकता एक साईडने किती छान असा कलर आलेला आहे. आता मस्त ही कुर दुसऱ्याही साईडने ही दुसऱ्याही साईडने ही शेव मस्त अशी कुरकुरीत तळून घेऊया. शेव खूप लवकर तळून होते, शेव तळायला जास्त वेळ लागत नाही. तर इथे दुसरी साईड आपली तळून झालेली आहे. शेवीला इथे पाहू शकता किती सुरेख असा कलर आलेला आहे. इथपर्यंत कलर येईपर्यंतच आपल्याला शेव तळून घ्यायची आहे. तर पाहू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे. शेवेचा डार्क कलर करायचा नाही, नाहीतर शेव काळपट दिसते. आणि अशाच प्रकारे आता राहिलेली शेव देखील मी बनवून घेत आहे. तर तयार झालेली शेव काढून घेऊया. तर पाहू शकता इथं मी अशा प्रकारे सगळी शेव बनवून घेतलेली आहे. किती सुरेख अशी आपली इथे शेव झालेली पाहू शकता. कलर देखील किती सुंदर असा आलेला आहे शेवला. अजिबात तेलकट नाही, खुसखुशीत आणि कुरकुरीत ही शेव तयार झालेली आहे. तुम्ही जर मी ज्या प्रकारे साहित्य आणि प्रमाण सांगितलंय त्या प्रकारे जर तुम्ही ही शेव करून पाहिली तर अजिबात तेलकट होणार नाही, संपेपर्यंत कुरकुरीत राहणार, खुसखुशीत राहणार. तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवली, खाली तळाला अजिबात तेल राहणार नाही, इतकी मस्त ही शेव तयार होते. तर तुम्हाला ही शेवची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया दिवाळी फराळच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा.